मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा मुंबईतून सर्वात मोठा निवडणुकांचा एल्गार. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा मुंबईतून आपली शिवसेना आपल्या दारी असा नवीन यज्ञ चालू करताना असा उद्धव ठाकरेंनी भाजपला दिलाय त्यांच्याच बालेकिल्ल्यात सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, शिंदे गटाचेही काही माजी नगरसेवक ठाकरेंच्या संपर्कात, नेमकं काय घडतंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना केलेला फोन आणि ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांचा फोन करून वरून केलेलं अभिनंदन, या सगळ्या चर्चा रंगत असताना आता शिंदेगटातील महत्त्वाचे नेते मुंबईतून आता उद्धव ठाकरेंच्या गळा लागू लागले आहेत. आगामी विधानसभाच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंनी आपले मुंबईतून रणशिंग फुंकले असून गटप्रमुख, विभाग प्रमुख या सगळ्या नेत्यांचं मिटिंग लावले असतानाच आता शिंदेगटाला सुरुंग देण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळालं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून गेल्या सहा महिन्यातून शिंदेगटात गेलेले सर्वच्या सर्व नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत परतू लागले आहेत. यासाठी ठाकरेंनी मोठी मोर्चेबांधणी केली असून याला भाजपला देखील सोबत घेण्याचं सध्या ठाकरेंनी ठरवलं आहे. त्यामुळे मुंबईतून शिंदेगट रिकामा करण्यासाठी ठाकरे आता हालचाल सुरू करू लागले आहेत. काल मुख्य माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या नेत्यांच्या बैठका घेऊन यावरती काय करता येईल हे सांगितले. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा मुंबई महापालिका जिंकते यावरून दिसू लागले. मुंबईच्या सध्या उत्तर भारतीय, साऊथ इंडियन या भागातील सर्व सर्व भागात उद्धव ठाकरेंनी आपली ताकद लावण्यास सुरुवात केली आहे. उत्तर भारतीयांच्या बहुतांश नेत्यांनी आता उद्धव ठाकरेंची भेट घेऊन आम्हा आमचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा असल्याचं जाहीर केलं आहे. यामुळे मराठी आकडा उत्तर भारतीय आणि दक्षिण बहुल भागात उद्धव ठाकरे आपल्या गळाला शिंदे गट तसेच विविध पक्षातील नेत्यांना लावू लागले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेना आगामी आठ दिवसामध्ये खूप मोठे भव्य प- प्रवेश होतील असे शिवसेनेच्या सूत्रांनी सांगितलं आहे. त्यामुळे मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेंचा आवाज घुमतो की काय अशी चर्चा आहे. परंतु भाजपा आणि ठाकरे एकत्र येण्याची हालचाल देखील चालू आहेत. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.